बैलपोळा म्हणजे शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा, कष्टाच्या साथीदाराला नम्र अभिवादन करण्याचा दिवस. शेतकरी आणि बैल यांचं नातं केवळ मालक आणि जनावर असं नसून ते नातं एका कुटुंबासारखं असतं, विश्वासाचं, कष्टाचं आणि भावनेचं. शेतकरी दिवसरात्र बैलांच्या साथीने रानात राबतो. ऊन, वारा, पावसाची पर्वा न करता हे बैल शेतकऱ्याचं स्वप्न फुलवण्यासाठी मेहनत करतात. या जीवाच्या जोडीदारावर शेतकऱ्याचं अपार प्रेम असतं. बैलपोळा म्हणजे त्याच्या या निस्वार्थ सेवेला मानाचा मुजरा. या दिवशी बैलांना आंघोळ घालून त्यांना सुशोभित केलं जातं. त्यांची शिंगं रंगवली जातात, गळ्यात घंटा बांधली जाते, अंगाला हलगी वाजवून सजवलं जातं. डोळ्यात काजळ, कपाळावर कुंकू आणि हळद आणि गळ्यात फुलांची माळ, या सगळ्यात शेतकऱ्याच्या काळजाचं मोल दिसतं. शेतकरी बैलांना सणासारखा वाढदिवस साजरा करून त्यांचे ऋण मान्य करतो. हा दिवस म्हणजे त्याच्या नात्याला दिलेली एक श्रद्धांजली. संपूर्ण गाव त्यात सहभागी होतं. ढोल, ताशा, लेझिम, बैलांची मिरवणूक, सगळीकडे आनंदाचं, अभिमानाचं आणि कृतज्ञतेचं वातावरण असतं. या सणामागे असलेली भावनाच ही खरी मोठी असते. एक नातं जे शब्दांत मावत नाही. बैलपोळा म्हणजे केवळ सण नाही, तो एक भावना आहे, एक कृतज्ञतेचा उत्सव आहे आणि एक शेती संस्कृतीचा आत्मा आहे.
खरं तर बैलपोळा हा सण जितका रंगीबेरंगी असतो, तितकाच तो भावनिकदृष्ट्या खोल असतो. शेतकरी आणि बैल यांचं नातं म्हणजे एक अविचल निष्ठेचं, परिश्रमाचं आणि सहकार्याचं प्रतीक आहे. याच नात्याची आठवण, त्यावरचं प्रेम आणि कृतज्ञतेचा भाव व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे बैलपोळा.
बैल शेतकऱ्याच्या आयुष्याचा अविभाज्य भाग असतो. तो त्याच्या सुखदुःखाचा साक्षीदार असतो. उन्हाळ्याच्या झळा असोत अथवा पावसात ओले चिंब होणारी शिवारं, हा बैल शेतकऱ्यासोबत उभा असतो. त्याचा एक एक पाऊल शेतात उगम पेरतो, अन्नधान्य निर्माण करतं. या सगळ्याच्या बदल्यात तो कधी तक्रार करत नाही, थकत नाही, फक्त काम करत राहतो. आणि म्हणूनच बैलपोळ्याच्या दिवशी शेतकरी त्याच्या या साथीदाराला धन्यवाद म्हणतो, शब्दांत नव्हे तर प्रेमाने, साज शृंगाराने, मिरवणुकीने.
शेतकऱ्याच्या घरात बैल हा कधीच परका नसतो. तो घरातील एक जिवलग सदस्य असतो. त्याचं नाव ठरलेलं असतं, नाग्या, राजू, लक्ष्या, भीमा. आणि घरातल्या लहानग्यांपासून वृद्धांपर्यंत सर्वांशी त्याचं नातं घट्ट असतं. बैलपोळ्याच्या दिवशी तो एखाद्या वऱ्हाड्यासारखा सजवला जातो आणि सर्वजण त्याच्याभोवती गुंफले जातात.